Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत रामनवमीनिमित्त मोहन वनखडे सर युवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य पालखी सोहळा आणि शोभायात्रा. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची श्रीराम मंदिरास भेट. मिरजेमध्ये रामनवमीनिमित्त माननीय मोहन वनखडे सर युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून भव्य पालखी सोहळा व शोभायात्रा तसेच सुश्राव्य भजन व महाप्रसाद मोठ्या उत्साहात पार पडला. नेते मोहन वनखडे सर यांच्या नेतृत्वाखाली ढोल ताशांच्या गजरात श्रीराम जन्मोत्सव दिन भव्य शोभायात्रा पार पडली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने महिला आणि रामभक्तांची लक्षणीय गर्दी होती. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य माननीय नामदार प्रकाश आबिटकर, आयुष्यमान भारत योजनेचे अध्यक्ष राजेश देशमाने, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार तसेच माजी नगरसेवक, पदाधिकारी, मिरज पूर्व भागातील मोठ भागातून मोठ्या संख्येने रामभक्त नागरिकांनी उपस्थिती लावली होती. रामनवमीनिमित्त माननीय मोहन वनखडे सर युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून भव्य पालखी सोहळा व शोभायात्रा तसेच सुश्राव्य भजन व महाप्रसाद मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री व मंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य माननीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर, माननीय राजेशजी देशमाने, माननीय आनंदबापू पवार, नगरसेवक, पदाधिकारी, पत्रकार बंधू तसेच मिरज भागातून मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती लावली होती.